काय म्हणणार पण
आता त्याला शांती भेटल.
आता.
हा, याच्यात छान दिसतंय राव. ड्रिंक घेतली. आता कसं तरी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. Welcome to Jayashri Amol blog. तर आम्ही आज चाललोय बाहेर फिरायला.
फिरायला नाही चाललोय आपण. हे बघा, हे बघा तुम्ही काय झालंय, माझ्या हातांचे सालटे निघलेत पूर्ण.
त्यांना दिसतंय का बघू, दाखवा.
हे बघा, दिसतंय का?
हम्म, दिसतंय.
हे बघा.
तर जयश्रीचे हात खूप कडक झालेत असं तिचं म्हणणं आहे. तर आम्ही काहीतरी स्पेशल वस्तू घ्यायला चाललोय की जिने तिचे हात कडक नाही होणार.
आता मी आता मी कुठलीच गोष्ट हा स्पेशल नाही आहे ती गोष्ट, ती माझ्या किचन रिलेटेड आहे.
<laughs>
आणि किचन क्लीन करून असं चिकट चिकट झाले सगळे हात, हात नाही, किचन क्लीन असं चिकट चिकट झाले आणि मला खूप त्रास होतो मग ते चिकट चिकट काढायचा. तर मी म्हटले आणि ते चिकट चिकट होऊ नये म्हणून मी घेणार आहे आज चिमणी.
हम्म.
मी खूप हट्ट केला या गोष्टीकडं, कारण एक गोष्ट जी आता किचन मध्ये राहिली होती ना मागं, तर ती चिमणी होती. ते तिथं जागा जी मोकळी राहिली ना, तिथं चार वर्षापासून ती मोकळीच राहिली आहे. आणि मी पण हट्ट नाही केला आणि यांनी पण मनावर नाही घेतलं, पण मी आज ह्या वेळेस हट्ट केलाय चिमणीसाठी.
आणि हा, तर आम्ही चाललोय आता चिमणी घ्यायला.
तर हे मला बघू आता चिमणी घेतात की कावळा.
कोणत्या कलरची चिमणी घ्यायची आता, ब्लॅक घ्यायची व्हाईट घ्यायची बघूया आता. चला आम्ही चाललोय, बाय बाय, भेटू परत आपण चिमणी घेण्याच्या दुकानामध्ये.
<laughs> कुठे चिमणी घ्यायची का कावळा?
Bye bye. एक क्रमामध्ये आणि जय चालली आता. अरे या हे हो.
पंद्रह हजार का पड़ेगा। ये बैठेगा आपको ट्वेंटी थाउजेंड का।
काय भारी चिमणी नाही
ये इंस्टॉलेशन चार्जेस लगेगा इसमें आपको,
आज काय करते जीव तू?
इसका इंस्टॉलेशन लगेगा छह सौ रुपये और चिमनी का
मी माप आणलं होतं घरून, जे ह्या मापात बसल तीच घ्यावं लागेल.
सगळं अवेलेबल येतं क्रोमामध्ये.
प्लस उसमें
तर जी जी ह्या मापात बसल ना तीच आपल्याला घ्यायला लागणार आहे.
इसमें जो है ऐसा ऑयल कलेक्टर आ जाएगा, प्लस ये फिल्टरलेस आएगा. ये फिल्टरलेस में क्या होता है ना, सिंगल लेयर की प्लेट आती है, इसको आप निकाल के क्लीन कर सकते हो. और उसमें ऑयल कलेक्टर भी, इसमें जितना ऑयल कलेक्ट होगा जब हिटाची क्लीन मोड पे आप यूज करते हो चिमनी, उस टाइम में ये निकाल के आपको क्लीन करना है. विद इन मंथ कर सकते हो, आफ्टर मंथ भी कर सकते हो, डेढ़ महीना एक महीने में आप इसको निकाल के क्लीन.
काय प्राइस जात आहे त्याची?
याची प्राइस बसेल तुम्हाला पंधरा हजार तीनशे पन्नास, पंधरा हजार तीन सौ पचास करके बैठेगा.
त्याच्यावर काय डिस्काउंट?
उसमें जो डिस्काउंट होगा.
क्रोमामध्ये चिमणी पाहून झाल्यानंतर तिथे मी विचार केला की आणखी दुसरी दोन तीन दुकानं बघावीत, तिथे काय प्राईस आहे आणि कुठे कुठलं कुठे कोणत्या कुपन्सवर डिस्काउंट आहे, तर ते बघण्यासाठी मी गेले होते. तर मी नेटवर पण खूप शोधलं की कुठली चिमणी चांगली आहे. तर मला मी जाणार होते प्रवीणकडं. तर प्रवीणकडं जाता जाता मला क्रोमाच्या शेजारीच रांका ज्वेलर्स दिसलं. तिथून मी माझ्यासाठी नाजूक अशी जोडवी घेतली आणि नंतर मी प्रवीण एजन्सीमध्ये गेले. तर मी यासाठी दोन तीन दुकानं फिरते की जेव्हा आपण एखादी गोष्ट खरेदी करतो तेव्हा आपल्याला ते पैसे पे करायचे असतात, तर ते विचारपूर्वक करायचे असतात आणि विचार करूनच गोष्टी घ्यायच्या असतात की कुठली गोष्ट चांगली आणि कुठली गोष्ट म्हणजे कुठं आपल्याला फसवत तर नाही आहेत ना, त्याचा विचार करायचा असतो.
मला काही डिटेल्स माहीत नाही आहेत इलिकाबद्दल, कंपन्या पण माहीत नाही आहेत चिमणीच्या. पण आता मी गुगलवर सर्च केलं कुठली चांगली आहे काय, आणि त्यात काहीतरी टाईप, कुठली टाईप म्हणले तर डकलेस अँड डक. हां, डकलेस म्हणजे त्याला वरती जे आपण आउटलेट काढतो, पाईप नाही काढायचं, त्याला म्हणतात डकलेस आणि डक. तर तर डकलेस नाहीच, हा डकवाली तर नाहीच घेणार आहे, कारण आम आमच्याकडे नाही आहे ते. इथं तर काहीच नाही. आता आलोय आम्ही, आमच्याकडे जागा नाही आहे ते आउटलेट काढायला. तर प्रवीण एजन्सीमध्ये बघ, सॉरी क्रोमामध्ये बघितली मी, आता प्रवीण एजन्सीमध्ये आले आणि प्रवीण एजन्सीमध्ये चेक करते. तर दोन्हीत मला जर जी बेटर वाटेल ती घेईल मी, आणि बघू आता आपण कुठली घेते मी. बाय.
प्रवीण एजन्सी
प्रवीण
इथं इथं मॉडेल्स वेगळे आहेत आणि ते
क्रॉम्प्टन इकडं ना, क्रॉम्प्टन आणि
आपल्याकडे ना साहेब फेबरचं नाही करत आपण, कारण त्याचं रिझन कसं आहे, जरा एरियाज याचं असल्यामुळं काय होतं आहे, सर्व्हिसला म्हणा किंवा सगळ्या गोष्टीला आपल्याला ते जरा हे होतं, म्हणून आपण इलिका आणि क्रॉम्प्टनमध्ये करतो.
फेबर ना. ह्याची काय वॉरंटी आहे क्रॉम्प्टनची?
दहा वर्ष क्रॉम्प्टन, दहा वर्ष मिळून मोटर. त्याला पलीकडच्याला पाच वर्षे आणि ह्याला जरा म्हणजे अलीकडच्याला दोन, म्हणजे दोन नंबरचे बॉक्स टाईप आहे ना, त्याला दहा वर्षे.
गुडू इकडे घे का? गुडू इकडे.
तर आपल्याला कसं पाहिजे, इन्क्लाइन पाहिजे, स्क्वेअरमध्ये पाहिजे की कर्वमध्ये पाहिजे, तीन प्रकार येते त्याच्यामध्ये.
ए गुडू आली. गुडूच वेगळंच चालू आहे, गुडू खेळायचं काम चालू आहे परत.
बघा, लोकेशन मोटर फिल्टरलेस आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला येणार बाराशे सक्शन पॉवर येणार. त्याच्यामध्ये तुम्हाला टच विथ मोशन सेन्सर ही चिमणी येऊन जाणार. त्याच्यामध्ये तुम्हाला तीनची ही स्पीड येणार. तुम्ही याला टच करूनही कमी जास्त करू शकता, एक दोन तीन. त्याच्यानंतर तुम्ही याला जे डायरेक्ट आता हे तीनवर चालू आहे, हा तर एवढा नॉईज त्याच्यामध्ये येणार.
तीन म्हणजे खूपच आवाज झाला ना.
आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट, डग डकलेस दोन्ही ही चिमणी होऊन जाणार.
डक्ट आणि डक्टलेस तरी पण असलं तरी सेमच वाय सेम असंच आवाज येणार ना.
हा असलाच आवाज येणार. आणि याच्यामध्ये जे तुम्ही हीट ॲटो क्लीन मोडला जेव्हा टाकतात ना चिमणी, तेव्हा काय करायचं, इथं दहा ते पंधरा वीस सेकंद याला असं बोट ठेवून धरायचं याच्यावर. त्याच्यानंतर इथं नऊ मिनिटाचा टायमर ऑन होणार. हा नऊ मिनिटाचा टायमर जेव्हा तुमचा पूर्णपणे संपेल तेव्हा तुम्हाला हे ऑइल कलेक्टर काढायचं, त्याच्यानंतर हे फिल्टर काढायचं आणि क्लीन करून घ्यायचं. इथं याला दोन बोल्ट येतात. वॉरंटी येईल पंधरा वर्ष मोटरला आणि पाच वर्ष तुम्हाला.
स्माईल करायचा.
घेतलेली आहे चिमणी. आता आमच्या घरात नसते चिमणी.
Finally माझ्या हात आता त्याला शांती भेटल.
<laughs> हाताला शांती, हा हात मऊ होतील आता. बघूया आता हात चिमणी घेतल्यानंतर मऊ होतात ते कसे होतात बघूया आता. इकडे बघ जीव, गोड्या बघतो, गोड्या बघ.
तर कुठली चिमणी घेतली काय ह्याचं सगळे डिटेल्स तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच. तर घरी आले होते, घरी आल्यानंतर मी लगेचच चेंज वगैरे केलं आणि लगेच सकाळी केलेले चिकन मॅरिनेशन ठेवलेलं त्याला मी लगेच टिक्का बनवायला घेतलं. तर टिक्का बनवत असताना थोड्याशा गप्पा पण मारल्या, म्हणजे सगळ्यांना सांगत होते की चिमणीचे डिटेल्स वगैरे आणि चिमणीला आपल्याला आउटलेट काढायला लागेल, या सगळ्या गोष्टी मी त्यांच्याशी शेअर केल्या.
टाक.
तर अशा पद्धतीने आम्ही टिक्का बनवत होतो. तर टिक्का बनवण्यासाठी मी चिकन मॅरिनेट करून घेतलं होतं. चिकन मॅरिनेटसाठी मी हळद, मीठ, दही, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि थोडा काळा मसाला या सर्व गोष्टी वापरल्या होत्या. तर आणखी एक चिक एक किलो चिकन आम्ही रात्रीसाठी आणलंच होतं आणि त्याचा असा प्लॅन होता की टेरेसवर जाऊन आम्ही तंदुरी बनवणार होतो, पण सगळा सगळा पचका झाला, कारण स सात साडेसात दरम्यान खूप पाऊस आला आणि पूर्ण टेरेस ओला होऊन गेलं. तिथे आमचा प्लॅन फसला. मग थोडं नाराज होऊन घरातच आखाड पार्टी करायचं ठरवलं. तर ते तंदुरीसाठी आणलेलं चिकन टिक्का सारखंच बनवून घेतलं आणि घरातच एन्जॉय केलं. तर मी आणि माझी जाऊ नेहमीप्रमाणे दोघी सर्वांना गरम गरम वाढत होतो आणि नंतर आम्ही दोघी गरम गरम जेवतो. तर असा होता आमचा आखाड पार्टीचा शेवट.
हे बघा मित्रांनो, दोघींची जोरदार पार्टी चालू आहे. सुक्कं चिकन आणि इकडं पण सुक्कं चिकन आहे, एकदम गरमागरम. बघा
सुखी जीवन. आणि तुमचं खाऊन झालंय ते पण सांगा.
आम्ही आम्ही आम्हाला खायचं आहे अजून.
आम्ही तुम्ही विदाउट कोक खाल्ले, आम्ही पार्टी करतोय.
आधी आधी तुम्ही खाताय, नंतर आम्ही आम्ही खाऊ आम्ही. आणि याच्यात बघा डाएट कोक, जयू डाएट कोक म्हणले, डाएट कोक आवडत नाही आणि दनादन डाएट कोक चालू आहे. आणि इकडे बघा कोमल पण हे डाएट कोक नाही, इकडे कोकोकोला पण आणलाय.
माझ्या कोमलची साथ लाभली.
<laughs> भारी पार्टी चालू आहे, वातावरण भारी तयार केलं आहे इकडं. इकडे एकदम चालू आहे
केबीसी.
एवढं खाऊन झालंय आमचं.
केबीसी आणि इकडं पार्टी.
तुमचं लेग पीस इकडे आली याच्यात ठेवा. एवढे खाऊन झाले आमचं.
हे बघा, मी लेग पीस खाल्लाय.
तुम्हाला भरून तुम्हाला भरून देऊ का ग्लास कोको कोलाचे?
हो, द्या द्या.
अर्धा अर्धा ग्लास ना?
ग्लास भरून द्या.
आणि मला काचेचाच ग्लास पाहिजे.
<laughs>
काचेची बॉटल आणली नाही ना तुम्ही, आता काचेचा ग्लास द्या मला.
काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला भरून देतो.
तो एक ग्लास आहे ना आपल्याकडं, तो कुठं काय काय
पेप्सी कोको कोला मित्रांनो, तुम्ही गैरसमज करू नका, पेप्सी कोको कोला या.
आहे ना दोन्ही.
आम्हाला मग आ आम्ही
ए मम्मी, तुला पार्टी करायची का थोडी?
मम्मी क्या द्यावं.
पेप्सी. हे बा इकडं,
कोणत्या गाडीची?
सुना आपली सासू सासऱ्यांसमोर पार्टी करत
इकडे कोको कोला आहे.
चीअर्स.
चालू आहे आपलं.
त्यांच्यासाठी तुम्ही मुली ना, त्याच्यामुळं.
चावी का नाही घेऊन गेला तू गाडीची लगेच?
कोणती?
हा, तुझी बाहेरची नाही का?
हा, आपली बाहेरच गाडी. गोडू गोडू चालू आहे, गोडू चोको चालू आहे गोडूचा. आणि इकडे पार्टी कोको कोला आणि डाएट कोक
काय माहित.
इकडे बघा, हे हे बघा, ही क्वांटिटी बघा.
आणि सुक. हे बघा, क्वालिटी आणि क्वांटिटी.
हे बघा.
क्वांटिटी इकडे आहे आणि क्वालिटी इकडे आहे बघा.
मला लोक म्हणले एवढं खाते तरी बारीक कशी.
<laughs>
तर झाली चिमणी वगैरे घेऊन आणि त्या अं, ते देणार आहेत तेवीस तारखेला, म्हणजे आणखीन दोन दिवसांनी देणार आहेत आणि दोन दिवसानंतर ते डिलिव्हरी करतील. तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये की डिलिव्हरी त्यांनी काय काय पॉलिसी आणि त्यांच्या काय गॅरंटी वॉरंटी सगळ्या गोष्टी. आणि अं, <laughs> झाले आमचं पार्टी करून.
उरकलो.
सगळ्यांनी आम्हाला खूप चिडवलंय, पार्टी केली पार्टी केली. तर अं, कर कर हां
आम्ही बसलो होतो मस्त, ड्रिंक घेतली.
<laughs>
आता कसं तरी होत. डोंट वरी, आम्ही सॉफ्ट ड्रिंक घेतली आहे.
नाही करत आहे.
आमच्यात कोणी ड्रिंक करत नाही, आम्ही सगळे नॉन अल्कोहोलिक आहोत.
हा, तर अशा पद्धतीने तुम्हाला आमचा अ, टिक्का कसा वाटला आणि अ, चिमणीचं डिसिजन कसा होता ते पण कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्स ओपन आहे आपला आणि कमेंट करत राहा. अ, तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Jayashri Amol ब्लॉग्सला.
तर अ, चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.